शासकीय सेवेत जे काम करतात त्यांना अनेक गोष्टींना सामोरं जावं लागतं, म्हणजे बदली असेल, प्रमोशन, पेन्शन, कधीकधी शिस्तभंगाची कारवाई सुद्धा.
हो, आणि अनेकदा असं वाटतं की आपल्यावर अन्याय झालाय.
बरोबर. पण मग दाद मागायची कुठे? थेट कोर्टात जायचं म्हणजे अ, वेळ आणि पैसा दोन्ही खूप लागतो. मग यावर काही सोपा उपाय आहे का?
आहे, आणि आज आपण त्याच उपायावर बोलणार आहोत.
आज आपण चर्चा करणार आहोत महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणावर, म्हणजेच मॅटवर.
अगदी बरोबर. मॅट हे मुळात शासकीय कर्मचाऱ्यांसाठीच बनवलेलं एक, म्हणूया की विशेष न्यायालय आहे.
अच्छा.
याचा मुख्य हेतू हाच आहे की कर्मचाऱ्यांच्या सेवाविषयक तक्रारींवर लवकर निकाल लागावा. म्हणजे उच्च न्यायालयांवरचा कामाचा ताणही कमी होतो आणि कर्मचाऱ्यांना एक हक्काचं व्यासपीठ मिळतं.
हो, आणि हे किती महत्वाचं आहे हे यावरून कळतं की एका माजी प्रशासकीय अधिकाऱ्याने, जे स्वतः मॅटचे उपाध्यक्ष होते, त्यांनी कर्मचाऱ्यांच्या मदतीसाठी एक स्वतंत्र ऑनलाईन मंच सुरू केला आहे.
हो ना.
म्हणजे आधीची व्यवस्था पुरेशी नव्हती का?
हां, यामागे एक मोठी अडचण होती. पूर्वी कसं होतं की कोणत्याही कर्मचाऱ्याला सेवेबद्दल काही तक्रार असेल तर त्याला थेट उच्च न्यायालयातच जावं लागायचं.
हो.
परिणामी उच्च न्यायालयांमध्ये अशा हजारो याचिका अक्षरशः साचून राहायच्या आणि प्रकरणांचा निकाल लागायला अनेक वर्ष जायची.
म्हणजे म्हणजे न्यायासाठी झगडता झगडता कर्मचारी रिटायर्ड व्हायची वेळ यायची.
अगदी. ही समस्या इतकी गंभीर झाली की सरकारला यावर काहीतरी कायमचा उपाय शोधणं भाग पडलं.
मग काय केलं त्यांनी?
मग केंद्र सरकारने एकोणीसशे शहात्तर साली बेचाळीसवी घटना दुरुस्ती केली आणि राज्यघटनेत एक नवीन कलम, कलम तीनशे तेवीस अ जोडलं.
अच्छा.
ह्या कलमाने संसदेला शासकीय कर्मचाऱ्यांच्या सेवाविषयक बाबींसाठी स्वतंत्र प्रशासकीय न्यायाधिकरण स्थापन करण्याचा खास अधिकार दिला.
म्हणजे कायद्यातच यासाठी एक विशेष तरतूद केली गेली. मग महाराष्ट्रात मॅट अस्तित्वात कसे आलं?
याच घटनादुरुस्तीच्या आधारे संसदेने एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये प्रशासकीय न्यायाधिकरण कायदा पास केला आणि त्या कायद्यानुसार महाराष्ट्रात जून एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये मुंबईत मॅटच्या मुख्यपीठाची स्थापना झाली.
आणि मग नागपूर आणि औरंगाबादला पण शाखा उघडल्या, बरोबर?
हो, कामाचा व्याप लक्षात घेऊन मार्च एकोणीसशे ब्याण्णवमध्ये नागपूर आणि औरंगाबाद इथे दोन खंडपीठं सुरू करण्यात आली.
ही तीन वेगवेगळी पीठं म्हणजे कामाची विभागणी. त्यांचं कार्यक्षेत्र नेमकं कसं ठरवलं आहे?
हो, जेणेकरून लोकांना लांब प्रवास करावा लागू नये याची विभागणी ढोबळमानाने अशी आहे की कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रातली प्रकरणं मुंबई मुख्यपीठाकडे येतात.
ठीक आहे.
विदर्भातल्या सगळ्या जिल्ह्यांसाठी नागपूर खंडपीठ आहे आणि मराठवाडा व उत्तर महाराष्ट्रातल्या कर्मचाऱ्यांसाठी औरंगाबाद खंडपीठ काम करतं.
म्हणजे प्रत्येक विभागासाठी एक स्वतंत्र व्यवस्था आहे. ठीक आहे. पण आता मला सांगा, यांचे अधिकार नेमके काय आहेत? म्हणजे कोणत्या प्रकारची प्रकरणं इथे चालतात?
सोप्या शब्दात सांगायचं तर राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या नोकरीशी संबंधित ए टू झेड सगळ्या बाबी इथे येतात.
ए टू झेड म्हणजे?
म्हणजे भरती प्रक्रियेपासून ते अगदी निवृत्ती वेतनाच्या मुद्द्यांपर्यंत. उदाहरणार्थ वेतन निश्चिती, प्रमोशन, सेवा ज्येष्ठतेचा वाद, चुकीच्या पद्धतीने झालेली बदली.
विभागीय चौकशी आणि शिक्षा?
हो, ते सुद्धा. अशा सर्व तक्रारींवर निवाडा करण्याचे अधिकार मॅटला आहेत.
थांबा, म्हणजे जे अधिकार आधी उच्च न्यायालयाकडे होते ते सगळे आता सेवाविषयक बाबींमध्ये मॅटला मिळाले आहेत.
अगदी तसंच. आणि यात एक खूप महत्त्वाचा अधिकार आहे.
कोणता?
तो म्हणजे सेवाविषयक कायद्यांची किंवा नियमांची घटनात्मक वैधता तपासण्याचा.
अरे वा, म्हणजे एखादा सरकारी नियम किंवा कायदा जर चुकीचा वाटत असेल तर त्यालाही मॅटमध्ये आव्हान देता येतं. हे तर खूपच मोठं आहे.
हं. हो, नक्कीच. मॅट केवळ प्रशासकीय आदेशांचीच नाही, तर ते आदेश ज्या नियमांवर आधारित आहेत ते नियमच घटनात्मक आहेत की नाही हे तपासू शकते.
आणि मॅटच्या निर्णयावर पुढे जाता येतं का?
हो, मॅटच्या निर्णयावर पुढे उच्च न्यायालयात दाद मागण्याचा पर्याय खुला असतो.
तुम्ही घटनात्मक वैधता तपासण्याचा उल्लेख केलात. इथे न्यायिक पुनर्विलोकन किंवा ज्युडिशियल रिव्ह्यू ही संकल्पना खूप महत्वाची ठरते. ही जरा सोप्या भाषेत समजावून सांगाल का?
नक्कीच. न्यायिक पुनर्विलोकन म्हणजे काय, तर प्रशासनाने घेतलेला कोणताही निर्णय किंवा केलेला कायदा हा राज्यघटनेच्या चौकटीत बसतो की नाही हे तपासणं.
अच्छा.
आणि हे काम मॅट करतं. याला आपण एका उदाहरणाने समजूया, म्हणजे सोपं जाईल.
हो, ते जास्त चांगलं होईल.
हे अगदी क्रिकेटमधल्या थर्ड अंपायरसारखं आहे.
Third umpire.
हो, थर्ड अंपायर फलंदाज चांगला खेळला की नाही किंवा गोलंदाजाने चेंडू चांगला टाकला की नाही हे ठरवत नाही.
बरोबर.
तो फक्त हे तपासतो की गोलंदाजाचा पाय रेषेच्या पुढे होता का, फलंदाज धावबाद होताना बॅट क्रीजच्या आत होती का. म्हणजेच तो खेळाच्या प्रक्रियेची तपासणी करतो, खेळाडूच्या कौशल्याची नाही.
वा, खूपच छान उदाहरण आहे हे. म्हणजे निर्णय घेणाऱ्या अधिकाऱ्याच्या बुद्धीची परीक्षा नाही, तर त्याने नियम पाळले की नाही याची तपासणी होते.
अगदी बरोबर. यात मुख्यत्वे तीन गोष्टी तपासल्या जातात. एक, ज्या अधिकाऱ्याने निर्णय घेतला त्याला तो घेण्याचा अधिकार होता का?
हम्म.
दोन, निर्णय घेताना त्याने संबंधित कायदे आणि नियम पाळले का? आणि तीन, निर्णय घेताना नैसर्गिक न्यायाची तत्त्व पाळली गेली का? म्हणजेच ज्याच्यावर कारवाई होत आहे त्याला त्याची बाजू मांडण्याची संधी दिली गेली का?
पण इथे एक मोठा प्रश्न आहे. समजा एखाद्या अधिकाऱ्याने सर्व प्रक्रिया अगदी बरोबर पाळली, पण त्याचा अंतिम निर्णय मात्र पूर्णपणे चुकीचा किंवा अन्यायकारक असेल तर मग मॅट त्यात हस्तक्षेप करू शकत नाही का?
हां, हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे आणि हीच न्यायिक पुनर्विलोकनाची सर्वात मोठी मर्यादा आहे.
अच्छा.
पुनर्विलोकन हे निर्णयाचे नसून निर्णय प्रक्रियेचे असते. त्यामुळे जर प्रक्रिया शंभर टक्के बरोबर असेल तर निर्णय कितीही अयोग्य वाटला तरी मॅट सहसा त्यात हस्तक्षेप करत नाही.
म्हणजे याचा अर्थ असा होतो की ही एक प्रकारे प्रशासकीय अधिकाऱ्यांना दिलेली मोकळीक आहे, पण त्याचवेळी त्यांना प्रक्रियेच्या चौकटीत राहण्यास भाग पाडणारी एक शिस्तही आहे.
तुम्ही अगदी अचूक पकडले.
यामुळे प्रशासनात एक प्रकारचा समतोल साधला जातो, की नाही?
हो.
म्हणूनच मॅटकडे केलेला अर्ज हे अपील नसतं. विभागीय चौकशीच्या प्रकरणात मॅट पुन्हा साक्षी पुरावे तपासत बसत नाही. ते फक्त हे पाहतात की चौकशी अधिकाऱ्याने काढलेले निष्कर्ष उपलब्ध पुराव्यांवर आधारित आहेत की नाहीत.
आणि शिक्षेबद्दल काय?
शिक्षा जर आरोपांच्या तुलनेत खूपच जास्त वाटली तर मॅट प्रकरण पुन्हा त्याच अधिकाऱ्याकडे पुनर्विचारासाठी पाठवतं. क्वचितच ते स्वतः शिक्षेत बदल करतात.
तर मॅट निर्णय प्रक्रियेची तपासणी करतं हे स्पष्ट झालं. पण ही तपासणी सुरू होण्यासाठी कर्मचाऱ्याला आधी मॅटचं दार थोटावं लागेल. ही दाद मागण्याची नेमकी प्रक्रिया काय आहे?
हो, आणि ती प्रक्रिया मुद्दाम सोपी ठेवली आहे. समजा एखाद्या कर्मचाऱ्याची अचानक कुठल्यातरी दुर्गम भागात बदली झाली आणि त्याला वाटते की ही बदली नियमांना धरून नाहीये.
किंवा सूडबुद्धीने केली आहे.
बरोबर. मग तो काय करू शकतो? समजा त्याला एक जानेवारी रोजी बदलीचा आदेश मिळाला, तर त्या तारखेपासून एका वर्षाच्या आत.
एका वर्षाच्या आत.
हो, पुढच्या एकतीस डिसेंबरपर्यंत त्याला मॅटमध्ये अर्ज दाखल करावा लागेल.
आणि जर त्याने आधी आपल्या वरिष्ठांकडे अपील केलं असेल पण तिकडून काहीच उत्तर आलं नाही तर?
उत्तम प्रश्न. जर त्याने वरिष्ठांकडे अपील केलं असेल आणि त्यावर सहा महिन्यात काहीच निर्णय झाला नाही, तर त्याला मूळ आदेशाच्या तारखेपासून एकूण दीड वर्षांचा वेळ मिळतो.
अच्छा, म्हणजे वेळ भरपूर मिळतो.
हो, आणि काही अपरिहार्य कारणामुळे उशीर झाला तर विलंबासाठी माफी मागण्याचा एक स्वतंत्र अर्ज करता येतो आणि योग्य कारण असेल तर तो ग्राह्य धरला जातो.
आणि खर्च किती येतो?
खर्च अगदी नाममात्र आहे. अर्जासोबत फक्त पन्नास रुपयांची कोर्ट फी भरावी लागते.
फक्त पन्नास रुपये?
हो, ही फी पोस्टल ऑर्डरने किंवा बँकेत चलनाद्वारे भरता येते. फक्त अर्जासोबत बदलीचा आदेश आणि आपल्या बाजूने असलेले इतर महत्त्वाचे पुरावे, कागदपत्र जोडावी लागतात.
समजा एकाच आदेशामुळे अनेक कर्मचाऱ्यांवर अन्याय झाला असेल तर ते सगळे मिळून एकच अर्ज करू शकतात का?
हो, नक्कीच करू शकतात. जर एकापेक्षा जास्त कर्मचाऱ्यांची तक्रार आणि मागणी एकच असेल तर मॅटच्या परवानगीने ते संयुक्त अर्ज करू शकतात. एवढंच नाही तर कर्मचाऱ्यांची संघटनासुद्धा आपल्या सदस्यांच्या वतीने अर्ज दाखल करू शकते.
आणि सुनावणी कशी होते? तिथेही कोर्टासारखी तारीख पे तारीख चालते का?
नाही, इथे प्रक्रिया बरीच वेगवान असते. सुनावणीचे दोन मुख्य टप्पे असतात. पहिल्यांदा अर्ज दाखल करून घेण्यासारखा आहे की नाही हे ठरवलं जातं.
हं.
एकदा अर्ज दाखल झाला की मग दोन्ही बाजूंचे म्हणणे ऐकून अंतिम सुनावणी होते. इथे दिवाणी न्यायालयासारखी साक्षीदारांची उलट तपासणी वगैरे होत नाही.
मग बाजू कशी मांडायची?
आपली बाजू प्रतिज्ञापत्रावर म्हणजे ॲफिडेव्हिटवर मांडावी लागते. अर्जदार स्वतः युक्तिवाद करू शकतो किंवा त्याला वकीलही नेमता येतो.
आता या न्यायाधिकरणाच्या रचनेबद्दल थोडं जाणून घेऊया. इथे निर्णय देणारे सदस्य कोण असतात? ते फक्त कायद्याचे जाणकार असतात की त्यांना प्रशासनाचाही अनुभव असतो?
याची रचना खूप विचारपूर्वक केली आहे. यात न्यायिक आणि प्रशासकीय अशा दोन्ही क्षेत्रांतील अनुभवाचा समतोल साधलेला असतो.
तो कसा?
प्रत्येक पीठावर एक अध्यक्ष, एक न्यायिक सदस्य आणि एक प्रशासकीय सदस्य असतात.
अध्यक्ष हे शक्यतो उच्च न्यायालयाचे कार्यरत किंवा निवृत्त न्यायाधीश असतात.
आणि बाकीचे दोन सदस्य?
न्यायिक सदस्य हे उच्च न्यायालयाचे न्यायाधीश होण्याची पात्रता असलेली व्यक्ती असते, म्हणजे कायद्याचे तज्ज्ञ. तर प्रशासकीय सदस्य हे सचिव किंवा अतिरिक्त सचिव पदावरून निवृत्त झालेले वरिष्ठ I A S अधिकारी असतात.
अच्छा.
त्यामुळे होतं काय की कायदेशीर बाजू तपासली जातेच, पण प्रशासकीय कामाच्या खाचाखोचा आणि व्यवहार्यताही विचारात घेतली जाते.
ही रचना खरोखरच खूप संतुलित वाटते. पण आता सगळ्यात महत्वाचा प्रश्न, कर्मचाऱ्याने दाद मागितली, मॅटने त्याच्या बाजूने निकाल दिला, पण विभागाने तो लागूच केला नाही तर काय?
हां, अनेकदा असं होतं की कोर्टचे आदेश कागदावरच राहतात.
हो, तेच.
पण मॅटच्या बाबतीत तसं करणं खूप महागात पडू शकतं, कारण मॅटला न्यायालयाचा अवमान म्हणजे कंटेम्प्ट ऑफ कोर्ट झाल्यास कारवाई करण्याचे अधिकार आहेत.
थांबा, म्हणजे उच्च न्यायालयासारखेच अधिकार आहेत?
हो, थेट उच्च न्यायालयासारखेच.
हे खूपच प्रभावी आहे. याचा अर्थ त्यांचे निर्णय केवळ कागदावर राहत नाहीत.
मॅटच्या आदेशाची अंमलबजावणी न करणे हा दिवाणी अवमान म्हणजे सिव्हिल कंटेम्प्ट मानला जातो.
आणि त्यासाठी शिक्षा काय आहे?
जर एखाद्या अधिकाऱ्याने जाणून बुजून आदेशाचे पालन केले नाही आणि ते सिद्ध झाले, तर त्याला सहा महिन्यांपर्यंत तुरुंगवास किंवा दोन हजार रुपयांपर्यंत दंड किंवा दोन्ही शिक्षा होऊ शकतात.
वा, या अधिकारामुळे मॅटच्या निर्णयांना एक प्रकारची ताकद मिळते.
नक्कीच.
हे तर संपूर्ण व्यवस्थेसाठी गेम चेंजर आहे. एक शेवटचा प्रश्न, इथे सार्वजनिक हिताची याचिका म्हणजे पी I L दाखल करता येते का?
नाही, मॅट हे केवळ सेवा नियमानुसार मिळणाऱ्या वैयक्तिक लाभासाठी किंवा हक्कांसाठी दाद मागण्याचं ठिकाण आहे. जर एखादा व्यापक सार्वजनिक हिताचा मुद्दा असेल तर त्यासाठी
फक्त उच्च न्यायालयातच जावं लागेल.
बरोबर, त्यासाठी सार्वजनिक हित याचिका फक्त आणि फक्त उच्च न्यायालयातच दाखल करता येते.
तर आजच्या चर्चेतून महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाबद्दलची अत्यंत सखोल आणि मला वाटतं व्यावहारिक माहिती मिळाली.
हो.
हे खरंच शासकीय कर्मचाऱ्यांसाठी एक प्रभावी व्यासपीठ आहे, जे जलद आणि तुलनेनं सोप्या न्यायाची सोय उपलब्ध करून देतं.
नक्कीच. आपण पाहिलं की मॅटची स्थापना का झाली, त्याचे अधिकार किती व्यापक आहेत आणि अर्ज करण्याची प्रक्रियाही किती सोपी आहे. पण माझ्या मते सर्वात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की मॅट केवळ निर्णयच देत नाही.
तर ते प्रशासकीय प्रक्रियेला एका चौकटीत ठेवतं.
अगदी. ते प्रशासकीय प्रक्रियेला घटनात्मक चौकटीत राहण्यास भाग पाडतं आणि न्यायालयाचा अवमान झाल्यास कारवाई करण्याचा अधिकार या यंत्रणेला खऱ्या अर्थाने शक्तिशाली बनवतो.
आजच्या चर्चेनंतर एक विचार मनात घोळतो आहे. न्यायिक पुनरावलोकन हे निर्णयाचे नसून निर्णय प्रक्रियेचे असते. ही मॅटच्या कार्यपद्धतीतील एक सूक्ष्म पण अत्यंत महत्त्वाची मर्यादा आहे. ही मर्यादा प्रशासकीय अधिकाऱ्यांना नियमांचे काटेकोर पालन करण्यास कसे भाग पाडते आणि त्याचवेळी त्यांच्या निर्णय स्वातंत्र्याचे रक्षण कसे करते, या नाजूक संतुलनावर विचार करणे निश्चितच खूप काही शिकवून जाईल.